जीवनामध्ये खूप संकटे आली तर काय करावे? नाथ उपाय प्रस्तावना आदेश. जीवनात असा कोणता माणूस आहे ज्याच्या आयुष्यामध्ये संकटे आले नाहीत? कधी पैसा थांबवतात, कधी नाते तुटतात, कधी मन शांत राहत नाही आणि कधी तर सगळं संपल्यासारखं वाटतं. पण अशा वेळी नवनाथांची कृपा आठवली की अंधारातही प्रकाश दिसायला लागतो. आज आपण जाणून घेऊ, जीवनात खूप संकटे आले तर नाथ उपाय काय करतात आणि आपण काय करायला पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे, जीवनामध्ये खूप संकटे आली तर नाथ उपाय काय आहेत, याबद्दल सविस्तर माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. भाग क्रमांक 1, संकटे का येतात? नाथ संप्रदाय सांगतो, संकटमध्ये शिक्षा नाही, तो परिवर्तनाचं दार आहे. जेव्हा जुने नाते तुटतात तेव्हा नवीनचा मार्ग तयार होत असतो. संकट आपल्याला तोडत नाही, तयार करतो. ही जाणीव झाली की अर्ध संकट तसंच वितळतं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, संकटमध्ये शिक्षा नाहीये, तो एक परिवर्तनाचे दार आहे. म्हणजे ही जाणीव झाली तर अर्ध संकट तुमचं त्या ठिकाणी म्हणजे कमी होऊ शकतं. म्हणजे तुम्ही असं समजू नका की तुमच्यावरती खूप संकट येतात, मग तुम्ही काय करायला पाहिजे, यावरती तुम्ही उपाय शोधायला या ठिकाणी पाहिजे. हा नाथांनी या ठिकाणी सांगितलेला पहिला खूप महत्त्वाचा भाग आहे. संकट काय येतात यावरती हे सविस्तर माहिती या ठिकाणी आहे भाग क्रमांक 1 मध्ये. भाग क्रमांक 2, नाथ उपाय क्रमांक 1, श्वासावर लक्ष. जेव्हा संकट दाटून येते, मन वेड होतं. नवनाथ सांगतो, श्वास सांभाळला की जीवन सांभाळण्यासारखं आहे. एखाद्या शांत जागी 2 मिनिटं बसा, दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा. हे करताना एकच मंत्र मनात म्हणायचा आहे, आदेश, माझ्यातील शक्ती जागृत व्हावी. हे केल्यावर मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि निर्णय स्पष्ट दिसू लागतो. या ठिकाणी बघा तर तुम्ही श्वासावरती तुमचं पूर्णपणे त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायला या ठिकाणी भाग क्रमांक 1 मध्ये सांगितलेला आहे किंवा उपाय क्रमांक 1 मध्ये नवनाथांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही श्वासावरती नियंत्रण ठेवू शकता. भाग क्रमांक 3, नवनाथ उपाय क्रमांक 2, भस्म लावणे. नाथ बाबा सांगतात, भस्म म्हणजे संरक्षण. घरात किंवा स्वतःवर थोडं भस्म लावा तर नकारात्मक शक्ती दूर राहतात. भस्म कपाळावर लावणे एकदा म्हणा, नाथ माझा राखदार आहे किंवा राखणदार आहे. ही भावना मन मजबूत करू शकते. त्या ठिकाणी बघता नाथच माझं संरक्षण करू शकतात अशी याची नाथ माझा राखणदार आहे याचा अर्थ होतो की नाथच माझे संरक्षण करू शकतात किंवा करतात अशा प्रकारचा आहे. तर दुसरा उपाय क्रमांक 2 खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही भस्म लावणं खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. भाग क्रमांक 4, नाथ उपाय क्रमांक 3, दीप लावणे. संकटाचा अंधार फक्त प्रवासानेच दूर होतो.
दररोज सकाळी एक दीप, छोटं दीप लावा. दीप लावताना ज्योतिर्मय नाथ माझ्या मार्गाला उजेड दे. दीप मनामध्ये गोंधळ, घरातील नकारात्मकता आणि संकटाची जडता दूर करते किंवा संकट जास्त प्रमाणामध्ये असेल तर ते दूर करण्यासाठी मदत करते. तर या ठिकाणी तुम्ही दीप लावलं पाहिजे. संध्याकाळी किंवा सकाळी तुमच्या अंगणामध्ये दीप लावणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी तुळस आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही दीप लावू शकता, दिवा लावू शकता. तर ते काय करतं, नकारात्मकता जी एक शक्ती आहे तुमच्या घरामध्ये ती दूर होण्यासाठी मदत करतं. तर दीप लावणं खूप महत्त्वाचं आहे, त्यापासून सुद्धा तुम्ही संकट दूर होऊ शकतात. तर नाथ उपाय क्रमांक 3 सांगतो, दीप लावणं महत्त्वाचं आहे. भाग क्रमांक 5, नाथ उपाय क्रमांक 4, नामस्मरण. नाथ संप्रदायामध्ये सर्वात मोठा उपाय नामस्मरण आहे. जीवनात कितीही प्रॉब्लेम असो, मनात सतत एक नाव फिरवा, ओम नवी नाथाय नमः किंवा ओम नमो नाथाय नमः किंवा ओम गुरुवे नमः. 10 मिनिटं जरी नामस्मरण केलं तरी ऊर्जा बदलती लागते किंवा बदलायला लागते. मनात भार कमी होतो, संकट हलकं होतं, मार्ग दिसायला लागतात. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, उपाय क्रमांक 4 खूप महत्त्वाचा आहे. नाथांचे नामस्मरण करणे खूप महत्त्वाचं आहे. 5 मिनिटं करा, 10 मिनिटं करा, पण दररोज सकाळी संध्याकाळी नाथांचे नामस्मरण एकदा तरी तुम्ही करू शकता. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. याने सुद्धा तुमचे संकट दूर होण्यासाठी मदत होऊ शकतं. तर चौथा उपाय क्रमांक 4 आहे, नामस्मरण करायचं आहे नाथांचं किंवा कोणत्या पण देवाचं तुम्ही करू शकता. ज्याची श्रद्धा किंवा ज्यावरती तुमची श्रद्धा आहे त्या कोणत्या पण देवाचं तुम्ही नामस्मरण या ठिकाणी करायचं आहे सकाळी संध्याकाळी. भाग क्रमांक 6, उपाय क्रमांक नाथ उपाय क्रमांक 5, एका चांगल्या कार्याची सुरुवात. नाथ सांगतात, जेव्हा संकट येते तेव्हा चांगल्या कर्माचा एक दिवा लावा, लहानसा का होईना. कुणाला मदत करा, पक्ष्यांना दाणे द्या, पाण्याचा भांडा ठेवा. संकटाचं वजन कमी होतं, कारण चांगलं कर्म संरक्षणाचं कवच बनवू शकतं. तर चांगलं कर्म काय म्हणतं, चांगलं कार्य किंवा कर्म संरक्षणाचं कवच या ठिकाणी बनवू शकतं. तर या ठिकाणी बघू शकतो ते नाथ उपाय क्रमांक 5 काय सांगतो, एकदा चांगल्या कार्याची तुम्ही सुरुवात करू शकता. एकदा एखाद्या किंवा एकदा किंवा एखाद्या कार्याची तुम्ही चांगली सुरुवात करू शकता. हा उपाय क्रमांक या ठिकाणी 5 मध्ये सांगितलेला आहे. खूप महत्त्वाचा आहे. कोणाला पण मदत करण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. पक्ष्यांना दाणे देऊ शकता तुम्ही, कोणाला पण मदत करू शकता आणि कोणाचं चांगलं होत असेल तर अजून चांगलं तुम्ही करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करायचा आहे. तो उपाय क्रमांक 5 या ठिकाणी सांगतो, एका चांगल्या कार्याची तुम्ही सुरुवात करू शकता. भाग क्रमांक 7, उपाय क्रमांक नाथ उपाय क्रमांक 6, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. संकटात सर्वात मोठा धोका बाहेरचाच नाही, कधी कधी लोकांचा नकारात्मकता आपल्याला घालवते. नाथ सांगतात, वातावरण बदललं की विचार बदलतो, वातावरण बदललं की विचार बदलतात, विचार बदललं की जीवन बदलतं. काही काळासाठी आपल्याला ओढणारं वातावरण सोडा, शांत शांत जागा शांत लोक, शांत शब्द यांनी संकट हलकं होतं. ते त्या ठिकाणी बघू शकता, नकारात्मक लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. जे तुम्हाला नकारात्मक सोच देतात त्या लोकांपासून तुम्ही दूर राहणं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे. नाथ उपाय क्रमांक 6 सांगतो, नकारात्मक लोकांपासून तुम्ही दूर राहू शकता. भाग क्रमांक 8, नाथ उपाय क्रमांक 7, गुरुचं नामस्मरण किंवा गुरुचं स्मरण करणे. जीवनात संकटे कधीही मोठी नसतात, मोठं असतं ते आपलं एकटेपणा. नवनाथ सांगतात, गुरुचं स्मरण म्हणजे आध्यात्मिक कवच. गुरुचं स्मरण म्हणजे काय? आध्यात्मिक कवच. गुरुची मूर्ती समोर ठेवा, डोळे मिटा आणि फक्त 10 मिनिटं सेकंद, फक्त 10 सेकंद म्हणा, गुरुदेव मला मार्ग दाखवा. उत्तर काही सेकंदामध्ये तुम्हाला मिळू शकतं. तर उपाय क्रमांक 7 जो सांगितला आहे नाथांनी तो आहे गुरुचे नामस्मरण किंवा गुरुचे स्मरण तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. याने सुद्धा तुमचं संकट जे आहे ते दूर होण्यासाठी मदत होईल. या सर्वांपासून आपल्याला एक संदेश मिळतो किंवा एक मेसेज आपल्याला मिळतो, संकट येत म्हणजे नाश होतं, ते नवनिर्मिती आहे. नाथ महाराज सांगतात, ज्याचं ध्येय जळतं त्याच्यासाठी नवी वाट खुली होती. मन शांत ठेवा, नामस्मरण करत राहा, गुरुचा आधार घ्या आणि विश्वास ठेवा. नाथ आहेत तर काहीही अडचणी कायम राहणार नाही. जेव्हा नाथ तुमच्या बरोबर असतात त्यावेळी सर्व संकटे दूर होण्यासाठी मदत सुद्धा होऊ शकते, असे नाथांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला जाताना एवढं सांगेन, तर या ठिकाणी सर्व काही उपाय तुम्ही बघू शकता. हे उपाय 7 या ठिकाणी सांगितले. तुमच्या जीवनावरती संकट आले असेल तर काय करू शकता तुम्ही, तो उपाय नाथ उपाय क्रमांक 1 सांगतो, तुम्ही श्वासावरती नियंत्रण ठेवू शकता, हा खूप महत्त्वाचा आहे. नाथ उपाय क्रमांक 2 सांगतो, तुम्ही भस्म लावू शकता कपाळाला किंवा हातावरती, कुठं पण तुम्ही त्या ठिकाणी भस्म लावू शकता आणि संकट दूर करू शकता. नाथ उपाय क्रमांक 3 सांगतो, दीप लावणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळी संध्याकाळी एक दीप लावणं घरासमोर खूप महत्त्वाचं आहे. नाथ उपाय क्रमांक 4 सांगतो, नाथांचे नामस्मरण तुम्ही केलं पाहिजे किंवा कोणत्या पण देवाचं नामस्मरण तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे, हा पण उपाय खूप महत्त्वाचा आहे. नाथ उपाय क्रमांक 5, एका चांगल्या कार्याची सुरुवात तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. एखादं चांगलं कार्य तुम्ही करू शकता, कोणाला मदत करू शकता, पक्ष्यांना दाणे देऊ शकता, तुम्हाला हेल्प करू शकता, ज्यांना भूक लागलेलं आहे त्यांना पण भाकरी तुम्ही देऊ शकता. हे खूप पुण्याचं काम आहे. आणि नाथ उपाय क्रमांक 6 सांगतो, नकारात्मक लोकांपासून दूर राहायचं तुम्हाला. जे सकारात्मक लोक आहे, जे निगेटिव्ह तुमचे विचार करतात त्याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी थांबायचं नाही. जे तुम्हाला पॉझिटिव्ह विचार देतात किंवा चांगल्या प्रकारचे इन्फॉर्मेशन देतात त्याच लोकांबरोबर तुम्ही त्या ठिकाणी राहायचं आहे. नाथ उपाय क्रमांक हे 6 आहे. नाथ उपाय क्रमांक 7 सांगतो, गुरुचे स्मरण तुम्ही केलं पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. जो पण गुरु तुम्ही मानलेला त्या गुरुचं नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. हे पुण्याचंच कार्य आहे. गुरुचं नामस्मरण करणं, गुरूंचा आदेश पाळणं खूप महत्त्वाचं आहे, असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे उपाय क्रमांक 7 मध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही जीवनात कोणतेही संकट आलेले असेल तुमच्या, तर हे उपाय केल्यानंतर सर्व संकटे दूर होण्यासाठी थोडी का होईना तुम्हाला त्या ठिकाणी मदत होईल आणि तुमचे जे काय ते संकट दूर व्हायला मदत होईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता. नाथ कृपा तुमच्यावरती सदैव राहो हीच माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, तुमच्यावरती नाथांची कृपा व्हावी, त्यापासून तुम्हाला नवनवीन काहीतरी या व्हिडिओपासून शिकायला मिळावे हीच माझी इच्छा आहे, हीच माझे सर्व कर्तव्य आहे. त्यासाठीच हा जो चॅनल मी बनवलेला आहे तो त्यासाठीच मी बनवलेला आहे की लोकांची सर्व काही माहिती, लोकांना सर्व काही ज्ञान एका व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रयत्न असतो. यासाठी मला खूप मेहनत करावी लागते, तो विषय वेगळा आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्व प्रकारची माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा माझा प्रयत्न असतो. तुम्ही जर खरे नाथ भक्त असाल किंवा नसाल पर तरी पण तुमच्यामध्ये जीवनामध्ये बदल होण्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी मदत होईल.